शिंदी शिवारात पुन्हा बिबट्याचे दर्शन, वनविभागाने करावी पाहणी. भुसावळ तालुक्यातील शिंदी येथील गावाजवळच्या शेती शिवारात बुधवार 17 डिसेंबर रोजी सकाळी शेतात गहू, हरभरा रब्बी पिकास पाणी भरणा करण्यासाठी गेलेल्या अर्जुन जनार्दन धांडे यांच्या शेतात त्यांना व त्यांच्यासोबत असलेल्या नरेंद्र धांडे यांना बिबट्या बछा त्यांच्या हरभऱ्याच्या शेतातून बाजूच्या नाल्याच्या काठाने जात असल्याने त्यांची भंबेरी उडाली. मात्र त्यांनी अशाही परिस्थितीत दुरून मोबाईलमध्ये त्याचे चित्रण केले आणि माघारी फिरून घराकडे निघून आले. शिवाराच्या आजूबाजूस मोंढाळा तलाव, खोरे पाझर तलाव, नागमई वन जंगल परिसर, मांडवा जंगल तलाव भाग यासह वनक्षेत्र असल्याने हरिण, लोधडे, नीलगाय, रानडुक्कर, माकडे याप्रमाणे वन्य प्राण्यांचा त्रास होत असतो. वन्य प्राण्यांच्या मागावर आता हिंस्र प्राण्यांचा शिरकाव होत असल्याचे लोकांमधून सांगण्यात येते. मारुती पाटलांची गाय, आनंदा वराडे यांचा गोरा फस्त केल्याचे मागे सांगण्यात आले. त्यानंतर दिलीप पाटील या शेतकऱ्याच्या रानपट्टी शिवारासह नागमई शिवारात बिबट्याचे झालेले दर्शन, लोकांची झालेली धावपळ यासह अशा घटनांकडे वनविभागाने आता कानाडोळा न करता गावात बैठका घेऊन लोकांमध्ये धीर देऊन जागृती करण्याची गरज निर्माण झाली आहे. अर्जुन जनार्दन धांडे व नरेंद्र धांडे यांनी मोबाईलमध्ये त्यांच्या हरभऱ्याच्या शेतातून जाणाऱ्या बिबट्या बछड्याचे चित्रण केले आहे. त्यावरून यामुळे या भागात बिबट्या मादी त्यांचे बछडे आहेत काय, याचा छडा लावणे क्रमप्राप्त असून त्यामुळे शेतकरी शेतमजुरांना दिलासा मिळेल, अन्यथा लोकांमध्ये दिवसेंदिवस भीती वाढत जाऊन शेती कामे करणे भविष्यात जिकरीचे होऊन बसणार आहे. शेती शिवारात अगोदरच रात्री वीजपुरवठा नसतो, त्यामुळे सर्वत्र अंधार असतो. शेती करण्यासाठी परप्रांतीय आदिवासी पावरा जमातीचे लोक या भागात मोठ्या प्रमाणावर राहत असून शेतकरी शेतमजुरांसह त्यांच्याही जीविताचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. वनविभागाने मार्गदर्शन करून जनतेत विश्वास निर्माण करण्याची गरज आता निर्माण झाली असल्याचे दिसून येत आहे. वन व जंगल क्षेत्र जवळ असल्याने शेती शिवारात वन्य प्राण्यांचा वाढलेला वावर हा नेहमीचा त्रास असला तरी त्यांच्या पाठोपाठ आता हिंस्र प्राण्यांचा शिरकाव होण्याच्या घटना व माहितीमुळे शेतकरी शेतमजुरात भीतीचे वातावरण निर्माण होत असते.
आजूबाजूस मोंढाळा तलाव, खोरे पाझर तलाव, नागमई वन परिसर, मांडवा वन जंगल क्षेत्र असल्याने शेती शिवारात वन्य प्राण्यांचा वाढलेला वावर हा नेहमीचाच त्रास असला तरी त्याच्या पाठोपाठ आता हिंस्र प्राण्यांचा शिरकाव होण्याच्या घटना व माहितीमुळे शेतकरी व शेतमजूर यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण होत असते. घरची करती माणसे रात्री अपरात्री शेतात जात असल्याने मुले, बाळे व महिलांसह संपूर्ण कुटुंबाचा जीव टांगणीला लागून असतो. वन्य व हिंस्र प्राण्यांपासून शेतकरी व शेतमजुरांच्या जीवितास होणारा संभाव्य धोका पाहता वनविभागाने याबाबत दुर्लक्ष न करता पाहणी व जागृती करण्याची गरज निर्माण झाली आहे.